नमस्कार गाववाल्यानो, आपलो मुंबई गोवा हायवे जवळजवळ 12 वर्ष रखडलेलो हा. तर ह्या कोकणवासियांची व्यथा आणि कोकणवासियांचो आक्रोश ह्या गजऱ्याच्या मधून मांडतय, ऐका. अहो आज होतय म्हणता उद्या होईल 12 वर्ष रखडलं.
आज होतय म्हणता उद्या होईल 12 वर्ष रखडलं. आज होतय म्हणता उद्या होईल 12 वर्ष रखडलं.
आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं.
आज होतय म्हणता उद्या होईल 12 वर्ष रखडलं. आज होतय म्हणता उद्या होईल 12 वर्ष रखडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच रखडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं.
आले मंत्री, गेले मंत्री आणि गेले किती शासना.
आणि गेले किती शासना, आणि गेले किती शासना.
समृद्धी झाली अतिवेगाने, इथे पोकळ आश्वासना.
पोकळ आश्वासना, इथे पोकळ आश्वासना.
सिंधुदुर्ग झाला सुसाट.
सिंधुदुर्ग झाला सुसाट, सिंधुदुर्ग झाला सुसाट.
बघा मंडळी, मुंबई गोवा हायवे सुरुवात होऊन मग 2010 मध्ये सुरुवात झाली. आज 12-13 वर्ष होत इली. अनेक मंत्री इले, अनेक सरकार इली वेगवेगळी. ह्या लोकांनी निव्वळ आश्वासना दिल्यानी 4 ते 5 वर्षात समृद्धी महामार्ग पूर्ण झालो, पण आपलो ह्यो मुंबई गोवा मार्ग पूर्ण होऊक नाही. ह्या नुसता आश्वासन चलात नाही, ह्याने काम लवकरात लवकर पूर्ण होऊक होया.
सिंधुदुर्ग झाला सुसाट, सिंधुदुर्ग झाला सुसाट.
रायगड रत्नागिरी चढलं, रायगड रत्नागिरी चढलं.
आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा हायवेचं सारं कामच बिघडलं. आमच्या मुंबई गोवा
नाही कधी कुठेच मोर्चा, नाही आंदोलन.
नाही आंदोलन.
आडवा न तिडवा खड्डा चंद्रवाणी पडलाय ग. मेला कंत्राटदार हसतोय कसा की कोकणकर पडला ग. या आकांताचा तुला इशारा कळला ग. खड्डा आडवा येतोय मला की पाय माझा मोडला ग. नको राणी नको रडू, खड्ड्यामध्ये नको पडू, इथं नको तिथून जाऊ, रस्ता गावतोय का पा.